इथंच उभा राहता.
त्यांच्या समवेत या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले माननीय श्री बाळासाहेब फपाळ, दैनिक विकासनामा जे मुख्य संपादक पत्रकार आहेत ते फपाळ साहेबांचे स्वागत करण्यासाठी आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री सानप सरांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांच्या ठिकाणी स्वागत करावं. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमच्या गावचेच आम्हा सर्वांचे आवडते असे युवा पत्रकार श्री अंकुश गवळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी शेळके सरांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत करावं. कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या देवगाव नगरीचे प्रथम नागरिक सरपंच रामेश्वर दादा सुरवसे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी शाळेचे मुख्याध्यापक हाडोळे सरांना विनंती करतो की त्यांनी दादांचं स्वागत करावं. कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित असलेले आमच्या देवगाव शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री गणेश गवळी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी आमचे मित्र श्री कांबळे सरांना विनंती करतो की त्यांनी गणेश गवळी अध्यक्षांचं स्वागत करावं.
व्यवस्थित जरा व्यवस्थित.
कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले शिक्षणप्रेमी सदस्य शालेय व्यवस्थापन समिती देवगाव भूषण सुरवसे यांचं स्वागत करण्यासाठी गवळी सरांना विनंती की त्यांनी भूषण सुरवसे यांचं स्वागत करावं.
फूल हातामध्ये दिल्यानंतर टाळी वाजवायचं मुलांनो, लगेच नाही वाजवायची. खूप आनंद झालाय का पुस्तकं दिल्या, वह्या दिल्यामुळं?
अजून काय हवंय?
या ठिकाणी मी प्रमुख अतिथी माननीय श्री बाळासाहेबजी फपाळ, दैनिक विकासनामा संपादक यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
समचरण सरोजम सादर नीलाबधाम जगनियत पाणी मंडलम मननम तरुतोषिमाला कंज कंज नेत्रम सदैधवलासम विठ्ठलम चिंतयामी.
बेटे बेटे सावधान सावधान, हाताची गडी घाला.
प्रथम पांडुरंग परमात्मा वंदन. आज आपल्या देवगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळे शाळेमध्ये गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड, प्रयास फाउंडेशन मुंबई आणि लढा दुष्काळासी फाउंडेशन चे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट राज पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज शालेय साहित्य व वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात येत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी या जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक मुख्याध्यापक तसेच शिक्षक वृंद, शिक्षिका व या ठिकाणी शालेय समिती अध्यक्ष, सरपंच साहेब तसेच आमचे पत्रकार, आज आपल्या जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी मी आल्याच्या नंतर प्रथम मी तुमचं विकासनामा पेपरचा संपादक म्हणून तुमचं अभिनंदन करतो. त्याचं कारण असं आहे की खरोखर तुमचा शाळेचा ड्रेस आहे, सगळ्या शाळेचा ड्रेस वेगळा आणि तुमच्या शाळेचा ड्रेस वेगळा आहे, त्याच्यामुळे तुमचा डबल अभिनंदन. खरोखर विद्यार्थी मित्रांनो, गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष सौ सीमा मनोज ओस्तवाल यांच्या माध्यमातून या शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे.
त्यांनी बीड तालुक्यामध्ये, गेवराई तालुक्यामध्ये जवळपास गेल्या वर्षी एक लाख एक लाख वह्या वाटप केल्या होत्या. किती केल्या होत्या?
एक लाख.
एक लाख वह्या वाटप केल्या होत्या. आणि या वर्षी त्यांनी दोनशे पाच शाळेवर, फक्त जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळेवर दोनशे पाच शाळेवर त्यांनी वह्या शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेत आहे. आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी जी तुम्हाला वह्या वाटप केले आहेत हे प्रयास फाउंडेशन मुंबई, गुरु आनंद महिला प्रतिष्ठान यांच्या वतीनं वाटप करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, त्यांचं एक सामाजिक कार्य खूप मोठं आहे. त्यांचं काम एक दीपावलीच्या वेळेस गोर गरीब अनाथ जे कुटुंब आहेत, जे उघड्यावर राहतात, त्यांना दीपावली साजरा करण्यात येत नाही, त्या कुटुंबासाठी त्यांच्याकडून प्रत्येक वर्षी दरवर्षी एक हजार कुटुंबाला किराणा किट वाटप केलं जाते. एक सामाजिक कार्य ते चांगल्या पद्धतीने करत असतात. आणि त्यांचा हेतू हा आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वच जे पालक वर्ग आहे ते श्रीमंत असतील असं नाही, काही गोर गरीब कष्टकरी शेतकरी आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे मुलं मुली जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि त्यांना कुठलं तरी सहकार्य झालं पाहिजे. त्या जे विद्यार्थी आहेत, ज्या वेळेस शाळा भरण्याचा टाइम असतो सात जून, किती किती जूनला भरल्या शाळा? पंधरा जूनला भरल्या ना यावर्षी, बरोबर आहे ना? पंधरा जूनला पंधरा जूनला भरण्याचा टाइम असतो आणि सात जूनला पेरणीचा टाइम असतो. आणि पेरणीचा टाइम आणि शाळा भरण्याचा टाइम आणि विद्यार्थी ज्यावेळेस शाळेत जातात त्यावेळेस प्रत्येक विद्यार्थी आपल्या पालकांना, आईंना, पप्पांना, मम्मींना काय म्हणतात, आम्हाला वह्या घ्या, वह्या घ्या, वह्या घ्या, कंपास आणा, पेना आणा, हे प्रत्येकाचं चालू असतंय. आणि ते चालू असताना त्याच पिरियडमध्ये शेतकरी बांधव बिया बियाणं घ्यायचंय, खत घ्यायचंय याच्यासाठी परेशान असतो. त्याच्यासाठी शेतकरी बांधव हे कुठली तरी बँक बघतात, कुणी गोल्ड लोन करतं, कुणी पीक कर्ज घेण्यासाठी परेशान असतात आणि त्या पिरियडमध्ये आपल्या मुलांनाही वह्याची याची आवश्यकता असते. त्या ते हे सर्व जाणून सीमा मनोज ओस्तवाल मॅडम यांनी एक विचार केला आणि त्यांनी या प्रयास फाउंडेशनच्या माध्यमातून आणि गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या वतीनं प्रत्येक शाळेवर, जिल्हा परिषद शाळेवर हे वह्या वाटप करण्याचा, पेन वाटप करण्याचा, पेन्सिल वाटप करण्याचा, कुटरबल वाटप करण्याचा त्यांनी नियोजन केलेले अनेक वर्षापासून करत आहात. त्या एक चांगलं कार्य करतात, त्यांचंही अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी लढा दुष्काळासी फाउंडेशन चे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट राज पाटील यांचंही खूप मोठं काम आहे. त्यांनीही गोर गरीब अनाथ जी मुलं आहेत, एक त्यांनी असे अनेक विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी जे शिक्षण घेत आहेत आणि शिक्षण घेत असताना कोणी इंजिनियर होतंय, कोणी एम बी बी एसला लागतंय, तर त्यावेळेस त्या मुलाच्या आईवडिलाकड जर एम बी बी एसला लावण्यासाठी जी काय रक्कम लागती, इंजिनियर होण्यासाठी जी काय रक्कम लागती, जर ती उपलब्ध नसेल तर त्यावेळेस फक्त एकच आपलं वडवणी तालुक्यामध्ये नाव आठवतंय, म्हणजे ते म्हणजे ॲडव्होकेट राज पाटील. त्यांच्या माध्यमातून ते स्वतः स्वखर्च करून त्या मुलाचा सर्व जी फीस आहे ती फीस देण्याचं काम हे राज पाटील करतात. असं एक चांगलं. आणि दुसरी गोष्ट, राज पाटील यांच्या माध्यमातून प्रत्येक मुलाला एक वृक्ष लागवड करायची. प्रत्येक मुलाने, शासनाने तर नियोजन केलेलंच आहे, परंतु यांच्या लढा फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येक मुलानं एक झाड, ते तुम्हाला झाड देतील, ते झाड दिल्याच्या नंतर स्वतः आपण ते लावायचंय आणि लावून झाडे लावू आणि झाडे जगू. पहिली म्हण होती झाडे लावा झाडे जगवा, तिकडच लावा नाही तर नाही लावा, त्याचं काही देणं घेणं नाही. परंतु आता आपण चेंज केलंय, जरा बदल केलाय. प्रत्येकानं झाडे लावू आणि झाडे जगू म्हणायचं. मी म्हणे झाडे लावू, तुम्ही म्हणायचं जगू. झाडे लावू, झाडे लावू. तर हा विषय एक महत्वाचा आहे. आणि आपलं जी प्रदूषण आहे, आपल्याला जी ऑक्सिजनची गरज आहे, आपल्याला विशेष म्हणजे या वर्षी आपल्याकडे पाऊस खूप कमी आहे.
हे जी पाणी येत आहे सध्या वरी तिकडं नाशिक याच्याकडे जी पडलेला पाऊस आहे किंवा इकडं दुसऱ्या भागामध्ये पडलेला, विदर्भामध्ये यावर्षी जास्त पाऊस झाला, त्याचं कारण असं आहे की आपल्याकडं वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होती. ही वृक्षतोडही थांबली पाहिजे आणि वृक्ष आपण कशी लागवड करू आणि त्याची जोपासना कशी वाढवू हे पण आपण ठरवलं पाहिजे. आणि आता आपण एक निश्चय करायचा विद्यार्थी मित्रांनो, आता जे पुढं तुम्हाला तुमचे नाव घेतील सर, राज पाटील सर नाव घेतील सर कोण, आणि सगळ्याला एक एक झाड देतील, ते झाड प्रत्येकाने लावायचं आणि लावल्याच्या नंतर त्याची त्याला पाणी हे दररोज आपण आपल्या पद्धतीने घालायचं. तुम्हाला माहिती ना, लहान लेकरू असलं की आई काय करते, बाळाला सर्व चांगलं काजळ लावणं, खाऊ घालणं, बिस्किट देणं, दूध पाजणं, ह्या सगळ्या गोष्टी करते. तसं आपण आपला एक मेंबर म्हणून जे वृक्ष आपण दे देतील ते वृक्ष आपण लावायचा, त्याची जोपासना करायची चांगल्या पद्धतीने. करताल का? नक्की ती जोपासना करायची आणि ते झाड प्रत्येक वर्षी ॲडव्होकेट राज पाटील यांना फोटो काढून, आपला फोटो काढून त्याचा त्यांना पाठवायचा. त्यांचा नंबर सगळ्यांना देतो, हा त्यांना पाठवायचा. म्हणजे काय होईल, ते आपण जोपासना केली म्हणून हे त्यांना पण माहिती होईल. हे महत्वाचा विषय आहे, बरोबर आहे. त्यासाठी सर्वांनी वृक्ष लागवडही करायची आणि ती जोपासनाही करायची. हे खरोखर हे राज पाटील साहेब आपल्या वडवणी तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये वृक्ष मित्र म्हणून आणि दुष्काळाशी लढा ज्या ठिकाणी गरज आहे, जे अनाथ, जे गरजूत अशा लोकांना सहकार्य करणारे म्हणजे राज पाटील आहेत. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद फपाळ साहेब. या ठिकाणी आपण लढा दुष्काळाशी आणि जे काही प्रयास फाउंडेशन मुंबई यांचा जो सामाजिक उपक्रम आहे ते आम्हा सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना व आम्हाला या ठिकाणी अवगत करून दिल्याबद्दल. यानंतर आजच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले श्री अंकुश गवळी पत्रकार हे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ.